आई बाई रेश्मा, तू कवा आलीस माय?
हा बरे आहो काकू, तुम्ही बरे आहो की?
बरी आहेस की माय?
हा बरे आहो बरे आहो.
होय, सकाळच्या गाडीला आलीस काय?
सकाळच्या गाडीला कशाला येऊ बाय, माझ्या नवऱ्याकडे थार आहे, थार मध्ये आलोय आम्ही.
होय. अगं बाई, चांगलं झालं माय, चांगलं झालं.
हा मग
हा, फोर व्हीलर आहे होय तुमच्याकडे? आई चांगलं आहे बाई, चांगलं आहे.
हो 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 येते येते.
ये माय, ये संध्याकाळी ये, चहा पिऊन जाशील ये. हा हा ये ये.
हा हा येते येते.
हा ये. हा आणि नाही आहे.
काकू रिंकू आली नाही की?
हा, रिंकू आली नाही, आलीच नाही घरी माय.
आली नाही बाय.
हा पाणी पी धर.
हा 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 द्या द्या.
हा पाणी पी, बस बस. होय. हा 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 बरं झालं माय, बरं झालं. तुझं तुला नांदर आहे की माय?
हम्म हा बरं आहे काकू, मज मला बरं आहे.
आहे की. हा आणि नाही माय.
हा सगळं व्यवस्थित आहे मज मला, काय टेन्शन नाही बघा.
हा होय, रिंकू की रिंकूचं माय, हा कलेक्टरचं शिकते की माहिती ना, कलेक्टरचं शिकलाय माय.
आता तू कुठं गेली? होय. हा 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 चांगलं करला की मग.
हा आणि आता तू मुंबईलाच राहतेस की?
हा मुंबईलाच राहतोय आता आम्ही.
होय. हा बरं बरं बरं.
हा जॉब करतात ते मुंबईला.
नवरा काय करते? होय. अयो चांगला आहे की माय.
हा होय.
हा चांगला आहे, चांगला आहे. हा बरं बरं.
हा
पप्प्याचं लग्न आहे की नाही यावर्षी? हा माईला म्हणायचं, हा लग्न करून टाक म्हणायचं त्याचं.
हा काय माहित आता.
मेंढ्या हिंडायला गाव सगळं. हा लोक सगळे नाव ठेवल्यात माय, उगा ऐकलं की आम्हाला बरं वाटतं.
हा नाही सांगून जातो जातानी.
हा माईला सांगून जा जातानी.
हा हा नाही नाही.
हा माईला म्हणा पप्प्याचं लग्न करून टाक माय म्हणा. हा बायका नाव ठेवल्यात म्हणा.
हा ना.
हा काय आगाऊपणा करायला काय की असं म्हणत होत्या म्हणा.
हा
हा तुझं नाव सांगू नको बरं की. हा नाहीतर मला उगं म्हणतात.
नाही नाही मी कशाला म्हणू, म्हणा म्हणा.
हा बरं की.
बरं बरं नाही म्हणा, मी कशाला म्हणू.
हा बस की चहा पिशील?
नाही नाही काकू नको, मी छान आहे पीत, ग्रीन टी घेते मी.
नको नाही, थोडं पिशील बस की.
नाही नाही नको ग्रीन टी.
गिरंटी गिरंटी म्हणजे का बाई माय?
हा ग्रीन टी.
आहे माय, आमच्यात गिरंटी नाही की माय, आणि रिंकू बी नाही बघ.
हा
हा तिनं करून दिली असती ती काल तुझं गिरंटी.
हा असू द्या असू द्या. हा मी ग्रीन टी शिवाय चहा कुठला घेत नाही.
बरं बरं बरं.
आता आम्ही मुंबईलाच राहतोय ना.
मुंबईला राहत्या होय?
हा आता आम्ही तिकडच राहतोय, आता किती वर्ष झाले, वीस वर्ष झाले.
हा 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 चांगलंच जॉब आहे की मग बाया. हा पण अं, हा हा तू राहतेस बघ त्या एरियामध्ये.
हो.
हा माझा राहुल्या बी आला होता बघ तिथं. हा राहुल्या म्हणत होता, हा माय मला शीतल आका दिसली होती तिथं म्हणत होता. हा आणि ते तुझा नवरा बी दिसला होता मग. तुझा नवरा पिते बिते काय?
नाही माय काकू तसं तर म्हण नका, माझा नवरा असलं घाण कुठल्या पाण्याला, हा वास पण घेत नाही माझा नवरा.
नाही होय. हा
सर्व्हिसला आहे माझा नवरा, चांगल्या नोकरीवर आहे माहितीये काय.
काय बाया.
हा उगं म्हणलं असेल काकू तुमचा राहुल्या.
होय आहे ना या शीतल, माझा राहुल्या म्हणत होता, हा शीतल आकाचा नवरा हा तेरेमध्ये असं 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 वाकडं वाकडं हा केल्या होता की माय.
हा लय चाबरा आहे तुमचा राहुल्या. हा उगं बसा उगं, तेवढं कुठं करते का.
हा लोळत होता म्हण ग तुझा नवरा. हा
हा ते राहुल्या तर तुमचा लय चाबरा आहे माय. काकू तुम्ही म्हणते चाबरा हो माय, मला वाटलं नकर बदलल्या की वाटले.
आणि ऐक की, मी काय म्हणालो हिंग ऐक की, ए हिंग ग माय.
नको बाई मला काय ऐकायचं नाही, उगं जावा तिकडे, मला उशीर होला जायला.
ए शादू थोडस तर ऐक ग माय. हे बाई
काय बाई चाबरे आहेत ग माय, बाया इकडच्या काय बदलल्या नाहीत ग माय खेड्यातल्या बाया, लय जुने विचार बाई ह्यांचे भंगार.
घे घे जाऊ दे, खरं बोले कोणाला मिरच्या लागतात. हा म्हणाली मी माझा नवरा I T मध्ये कंपनीत हाय, कामाला हाय, फोर व्हीलर हाय, थार हाय. उगाच बाई मोठं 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 फेकलं आहेत माय मुंबईला पुण्याला राहून उगं माहित नसल्याने आम्हाला. आम्ही गावात राहते पण आम्हाला गावात सगळे खबऱ्या राहतात. हा ह्यांना वाटते की आमच्या इथं काहीच माहित नाही. म्हणजे ही येडी रिंकी उगं ऐकून घेते तिचं. हा आता एक दोन बार बोलले की तिने परत बोलच ना, मोठेपणा मोठेपणा सांगायचं. म्हणून शॉपिंग करायला गेली तिनं मुंबईला, शॉपिंग करून आली. इथं का आमच्या इथं कपडे मिळतात का मग? हा.